असे म्हणतात की प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचे आणि आमचे पहा की सेम असते. असे म्हणतात की प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचे आणि आमचे पहा की सेम असते. पण प्रेम संकल्पना मला तर गूढ भासते, नक्की सांगा हो की हे प्रेम काय असते? पण प्रेम संकल्पना मला तर गूढ भासते, नक्की सांगा हो की हे प्रेम काय असते? कुणी म्हणतात की प्रेम यांचे पांघरून बुरखे, प्रेमी करती प्रेमिकांचे जीवन नरकासारखे. कुणी म्हणतात की प्रेम यांचे पांघरून बुरखे, प्रेमी करती प्रेमिकांचे जीवन नरकासारखे. हे प्रेम मुळीच नसावे नुसते वरवरचे आकर्षण. हे प्रेम मुळीच नसावे नुसते वरवरचे आकर्षण, पण ते तर असावे मनापासून पूर्णपे पूर्णपणे केलेले समर्पण. पण ते तर असावे मनापासून पूर्णपणे केलेले समर्पण. प्रेम निसर्ग पशुपक्षी कोणावरही करावे. प्रेम निसर्ग पशुपक्षी कोणावरही करावे, पण त्या प्रेमात पूर्ण समर्पित भाव असावे. पण त्या प्रेमात पूर्ण समर्पित भाव असावे. धन्यवाद.